हॅलो,
नमस्कार सर.
बोला ना.
हं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कालपासून राज्यात पावसाचा जोर वाढलाय. आता नेमका हा पाऊस अ, किती दिवस असणार आहे सर असा जोर?
चार तारखेपासून.
चार तारखेपर्यंत का?
हम्म.
हां, अ, संपूर्ण महाराष्ट्रात सर अंदाज द्या थोडक्यात.
सध्या अं, अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी, नांदेड, संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, नगर ह्या भागात आज रात्री पण खूप पडणार आहे पाऊस.
हं, हं. हं. हं.
आणि उर्वरित राज्यात मग सरी बिसरी राहतील समजा.
हं. आज सोलापुरात तर कालपासूनच पावसाला दुपारपासून सुरुवात झाली आणि आज संध्याकाळी कसं असेल सोलापुरात तसेच अ,
हो, आहे, आज पण आहे.
हं, हं, हं.
आज रिमझिम स्वरूपाचा राहील.
हां, हां. रिमझिम स्वरूपात आहे इकडे. अ, चार तारखेपर्यंत राहणार का असा पाऊस?
हो हो.
हां, आणि नंतर जोर कमी होणार का अ, चालूच राहणार पाऊस आता?
पुन्हा येईल समजा, दोन दोन तीन दिवस ऊन पडेल तुमच्या सोलापूर तिकडं.
हं. हं, हं.
पुन्हा आठ नऊच्या दरम्यान येईल पुन्हा.
आठ नऊ नऊच्या दरम्यान नंतर पाऊस जोर वाढला आणखी?
हम्म येणार आहे.
हां, आणि नंतरचा पाऊस अ, परती असणार का कसा?
पुन्हा येणार आहे पुन्हा चौदा बारा तेराच्या नंतर पुन्हा येईल, बारा तेराच्या नंतर ते पुन्हा जोरात येईल.